श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात, असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिना संपल्यानंतर सर्वांनाच ओढ लागते ती म्हणजे हरतालिका व्रताची. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हरतालिका आलेली आहे. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सव्वीस ऑगस्टला पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. तर ह्या शुभ मुहूर्तावर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. जर या शुभ मुहूर्तावर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये ही पूजा तुमच्या वेळेनुसार करू शकता. त्याप्रमाणे प्रदोष काळात देखील ही पूजा केली तरी चालते, कारण महादेवांची पूजा करण्याचा वेळ हा प्रदोष काळच आहे. फक्त एक लक्षात ठेवा, या हरतालिकेच्या दिवशी राहुकाळ आहे, त्यामुळे दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापासून पाच वाजून तेरा मिनिटापर्यंत राहुकाळ आहे. तर या राहुकाळामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. ज्योतिषशास्त्रानुसार राहुकाळ हा एक अशुभ काळ मानला जातो, म्हणून या काळामध्ये कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य हे आवर्जून टाळलंच पाहिजे. म्हणून या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हरतालिकेची पूजा करायची नाहीये. हा राहुकाळ सोडून तुम्ही इतर कोणत्याही वेळेमध्ये ही हरतालिकेची पूजा करू शकता. आता ह्या दिवशी महिला आपल्या पतीसाठी चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य, सुखी जीवन आणि यशासाठी हे व्रत करत असतात. तर कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. या हरतालिका तृतीयेच्या दिवशी संपूर्ण शिवपरिवाराची पूजा केली जाते. म्हणजेच पार्वती सोबत श्री गणेश, भगवान शिवशंकर, कार्तिकेय स्वामी यांची पूजा देखील केली जाते. प्राचीन काळात देवी पार्वतीने भगवान शंकर यांना पती व्हावे म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते. पार्वतीने केलेले हे व्रत आणि तप यांच्या प्रभावामुळे भगवान शिवशंकर हे साक्षात प्रसन्न झाले आणि यानंतर भगवान शंकर यांनी माता पार्वती यांचा विवाह झाला आणि भगवान शिवाने देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले होते. त्यामुळेच विवाहित महिलांसाठी हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. हरतालिका व्रताच्या दिवशी महिला व्रत करून हरतालिकेची कथा ऐकतात. कथेत देवी पार्वतीचा त्याग, संयम, धैर्य आणि पतिव्रता यांचा महिमा सांगितला आहे. ही कथा ऐकल्यानंतर महिलेचे पुण्य, मनोबल वाढतं आणि त्यांच्या समस्याही दूर होतात.
पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी हरतालिकेचे व्रत खूप महत्त्वाचे आहे. आता आपण बघूयात श्री हरतालिका पूजन विधी पूर्वतयारी काय करायची आहे. या व्रताच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठून उटण्याने व आवळ्याचं चूर्ण किंवा तेल याने स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. शुभ्र पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं वस्त्र नसेल तर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, परंतु चुकूनही काळ्या रंगाची साडी किंवा कपडे तुम्हाला अजिबात परिधान करायचे नाहीयेत, कारण हरतालिकाच्या व्रतामध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य आहे. नंतर उगवत्या सूर्यनारायणांना अर्घ द्यायचा आहे आणि ओम असवादित्य ब्रह्मा म्हणत स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नंतर आपल्या घरातील देवपूजा व नित्यसेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आता आपण बघूया काय काय साहित्य लागणार आहे आणि मांडणी कशी करायची आहे, काय आहे ते आपण बघूयात. आता साहित्य अष्टगंध, अक्षता, भस्म, हळदी कुंकू, पूजनाची फुलं, दुर्वा, निवडलेले बेलपत्र एकशे तीस हवेत किंवा उपलब्धतेनुसार आपल्याला कितीही चालतील. पत्री, पत्री म्हणजे त्यामध्ये आघाडा असतो, देवदार, अशोक, आवळा, धोत्रा, कदंब, आंबा इत्यादींची पानं असतात. नंतर धूप, शुद्ध तुपाचे निरांजन, खडी साखर, तांब्याचा तांब्या, ताम्हण, पळी पेला, विड्याची पानं, खारीक, बदाम, सुपारी, सुट्टी नाणी आणि यथाशक्ती दक्षिणा, खण, कापसाचे वस्त्र, बांगड्या इत्यादी साहित्य पूजेच्या ठिकाणी आपल्याला जमवून ठेवायचे आहे, म्हणजे नंतर घाई गडबड होत नाही. आता पूजेची मांडणी कशी करायची आहे? पूजेची जागा झाडून गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. सर्वत्र आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये सुद्धा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. स्वच्छ केलेल्या जागेवर रांगोळी काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. नंतर पांढरे सुती किंवा रेशमी वस्त्र अंथरून मधोमध नदीच्या वाळूची श्री महादेवाची पिंड करायची आहे. त्या पिंडीच्या पूर्वेला एक दुसरी छोटी पिंड म्हणजे श्री हरतालिका म्हणजेच श्री पार्वती मातोश्रीची करायची आहे. छोट्या पिंडीच्या समोर दोनही बाजूला दोन शाळुंका म्हणजे गोल पुंजके श्री जया व श्री विजया करायचे आहे. श्री महादेवाच्या पिंडीसमोर विड्याच्या जोडपानांवर श्री गणेशांची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे आणि श्री गणपती समोर एका छोट्या वाटीत गुळ खोबरे ठेवायचे आहे. श्री गणेशांच्या उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे.
नंतर मांडलेल्या पूजेसमोर एक छोट्या पाटावर पांढरे कापड अंथरून त्यावर श्री हरतालिका व्रत कथेची पोथी असेल तर ती ठेवायची आहे. पूजेभोवती रांगोळी काढायची आहे आणि यानंतर विधिपूर्वक व्रत करून कथा ऐकायची आहे. त्याचप्रमाणे ही पूजा आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये तशीच ठेवायची असते. हरतालिकेचे व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा आपल्याला उचलायची असते. काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर आरती झाल्यावर ही पूजा उचलली जाते आणि हा उपवास संपूर्ण दिवसभर आपल्याला करायचा असतो. आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आरती केल्यावर सोडायचा असतो. पण ज्यांच्या घरांमध्ये गणपती बाप्पाची स्थापना केली जात नाही पण हरतालिकेचे व्रत आपण करतो त्यांनी सकाळी कोणत्याही वेळेमध्ये हे व्रत सोडले तरीही चालतं. आता हे हरतालिकेचे व्रत हे कठीण व्रतांपैकी समजलं जातं आणि या व्रतामध्ये खूप कठीण नियम पाळले जातात. म्हणजेच हे व्रत भविष्य पुराणात हरगौरी संवाद या कथेमध्ये आलेले आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अरण्यात राहून हे व्रत केले होते. माता पार्वतीने व्रत करताना जंगलातील फळं, कंदमुळे खाऊन उपवास केला होता. त्यामुळे या दिवशी पार्वतीप्रमाणेच सर्व बायका हरतालिकेला फळ आणि कंदमुळे खाऊन आपला उपवास करतात. परंतु हा उपवास करताना कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही. तर या दिवशी हरतालिकेची पूजा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच खायचे नाही. म्हणून सकाळी लवकरात लवकर पूजा मांडणी करून पूजा करण्याचा प्रयत्न करा आणि अगदी पाणी देखील प्यायचे नाहीये, चहा सुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्ही चहा, कॉफी जे काही तुम्ही फळ खाणार आहात तर ते तुम्हाला खायची आहेत. कारण धार्मिक मान्यतेनुसार विधिव्रत पूजा झाल्यानंतर फलाहार करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. पण या उपवासाच्या दरम्यान मीठ, तिखट घातलेले पदार्थ खाणे टाळायचे आहे. हा उपवास करताना फक्त फळं किंवा गोड पदार्थ खाल्ले जातात आणि हे गोड पदार्थ केवळ उपवासाचेच असले पाहिजेत, ज्यामध्ये तुम्हाला फणस हे फळ खायचं नाही. फणस सोडून तुम्ही इतर कोणत्याही फळाचं सेवन करू शकता. या दिवशी तुम्हाला गोड पदार्थाचं सेवन म्हणजेच रताळे, राजगिरा लाडू, साबुदाण्याची खीर, दुधापासून बनवलेले गोड पदार्थ, दही ह्याचं सेवन तुम्ही करू शकता.
पण या व्रतामध्ये चुकूनही तुम्हाला भगर खायची नाहीये. भगरीला काही ठिकाणी वरई सुद्धा म्हटलं जातं. तर महादेवांच्या व्रतामध्ये भगरीचं किंवा वरईचं सेवन अजिबात केलं जात नाही, त्यामुळे आपल्याला व्रताचं फळ देखील मिळणार नाही. म्हणून तुम्हाला भगर किंवा वरई अजिबात खायची नाही. हे हरतालिकेचे व्रत करत असताना काही नियमांचे तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला या दिवशी रागावर नियंत्रण ठेवायचं आहे, जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्या बोलण्यामुळे कोणाचे मन दुखवणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरात किंवा घराबाहेर सगळ्यांशी तुम्हाला प्रेमाने बोलायचे आहे आणि घरातील ज्येष्ठांची सेवा करायची आहे, त्यांना आनंदी ठेवायचे आहे. असं केल्याने उपवास हा यशस्वी होतो आणि या उपवासाचं दुप्पटपटीने फळ हे प्राप्त होतं. उपवासाचे फळ कोणालाही दुखवल्याने मिळत नाही आणि कोणाबद्दल द्वेषाची भावना मनात नसावी, म्हणून तुम्हाला या नियमांचे पालन आवर्जून करायचे आहे. गर्भवती स्त्रीने सुद्धा हरतालिकेचा उपवास करू नये, कारण हरतालिकेचे व्रत हे खूप कठीण व्रत मानले जाते. या व्रतामध्ये अनेक पदार्थ खाण्यास मनाई आहे, म्हणून आपण ह्या काळामध्ये व्रत केले तर आपल्याला त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या दिवशी व्रत करायचे नाहीये, तर फक्त तुम्ही पूजा करून हरतालिकेची कथा ऐकायची आहे, परंतु या दिवशी तुम्हाला व्रत करायचं नाही. ज्या स्त्रियांना मासिक धर्म आला आहे त्या स्त्रियांनी या दिवशी फक्त उपवास करायचा आहे, कोणतीच पूजा करायची नाहीये, फक्त नामस्मरण करायचं आहे आणि व्रताचे जे काही नियम आहेत त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि हरतालिकेची फक्त पूजा तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्माचे चार दिवस पूर्ण झालेले असेल आणि पाचवा दिवस असेल तर तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. त्याचप्रमाणे ज्या महिला आजारी असतील त्यांना हे व्रत करणे शक्य नसेल तर त्यांनी सुद्धा हे व्रत नाही केले तरी सुद्धा चालेल. या दिवशी त्यांनी फक्त तामसिक पदार्थाचं सेवन न करता हरतालिकेची पूजा करायची आहे आणि कथा ऐकायची आहे आणि तरी सुद्धा तुम्हाला या व्रताचं फळ जे आहे ते प्राप्त होईल. म्हणूनच ज्या स्त्री आजारी असतील, वयाने जास्त असतील तर त्यांनी सुद्धा हे व्रत करू नका. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की हरतालिकेचे व्रत सौभाग्यवती स्त्रियांनी करावे, परंतु ज्या विधवा स्त्रिया आहेत तर ते सुद्धा हे व्रत करू शकतात. असं कोणत्याही ग्रंथामध्ये किंवा पुराणामध्ये किंवा कुठेही आपल्याला सांगितलं नाही की हरतालिकेचे व्रत विधवा स्त्रियांनी करू नये, तर ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी हे व्रत करू शकतात आणि हरतालिकेची पूजा देखील करू शकतात. चला तर मग स्त्रियांनो, हरतालिके व्रताची तयारी करूयात.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एक नवीन माहिती घेऊन. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.